राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांना पक्षाच्या प्रवक्तेपदावरून हटवण्यात आलंय. प्रवक्तेपदावरून डच्चू मिळाल्यानंतर अमोल मिटकरींनी ट्विट करून प्रतिक्रिया दिली. दुनिया दौड़ने वालों की है लेकिन मंजिलें सब्र वालों को मिलती है, असं ट्विटद्वारे त्यांनी म्हटलेलं आहे. रुपाली ठोंबरे पाटलांना पक्षानं दणका दिलाय. राष्ट्रवादीच्या प्रवक्ता यादीत ठोंबरेंच्या नावाचा उल्लेख नसल्याचं समोर आलंय. हेमलता पाटील, प्रतिभा शिंदेंची प्रवक्तेपदी वर्णी लागली. नगरपंचायत आणि नगर परिषदेसाठी भाजपकडून स्वबळाची तयारी सुरू असल्याची चर्चा आहे. मात्र तिन्ही पक्षानं मिळून एक कमिटी तयार केली आणि या कमिटीमध्ये तिन्ही पक्षातील नेते चर्चा करून स्वबळात निर्णय घेतील असं मंत्री नरहरी झिरवाळ यांनी म्हटलंय. आमदार संग्राम जगताप यांनी घेतलेली हिंदुत्वाची भूमिका पूर्वीपासून आहे असं स्पष्टीकरण मंत्री नरहरी झिरवाळ यांनी मांडली. मात्र पक्षाची भूमिका सर्व समाजाला एकत्र सामावून घेण्याची आहे असंही मंत्री नरहरी झिरवाळ यांनी म्हटलंय. यवतमाळ जिल्ह्यात नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव Thackeray ंच्या शिवसेनेनं आढावा बैठक घेतली. खासदार अरविंद सावंत यांनी निवडणुकीसंदर्भात आढावा घेतला. स्थानिक पातळीवर तोडगा न निघाल्यास स्वतंत्र लढण्याच्या सूचना पदाधिकाऱ्यांना दिल्यात अशी माहिती खासदार सावंत यांनी दिली. अमरावतीमध्ये भाजप पदाधिकारी मेळावा पार पडला. यावेळी भाजप आमदार संजय कुटे डुलकी घेत असल्याचं पाहायला मिळालं. मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचं भाषण सुरू असताना संजय कुटे झोपल्याचं पाहायला मिळालं. त्यांचा हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होतोय. लातूर जिल्ह्यातील इतर काही साखर कारखान्यांनी स्वतःला सहकार महर्षी म्हणून घेणारे लोक उसाच्या वजनामध्ये काटा मारतायत असं भाजप आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी नाव न घेता अमित देशमुख यांच्या परिवारावर टीका केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत बीड विधानसभा मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांचे सख्खे भाऊ हेमंत क्षीरसागर भाजपच्या वाटेवर असल्याचं समजतंय. गेल्या 2 वर्षापासून हेमंत क्षीरसागर आणि आमदार संदीप क्षीरसागर यांच्यात कौटुंबिक कलह झालाय. ज्या ठिकाणी आपले उमेदवार विजयी होणार नाही त्या ठिकाणी नागरिकांना विकासापासून वंचित राहावं लागेल असं वक्तव्य भाजप आमदार प्रताप अडसड यांनी केले. त्यांच्या या वक्तव्यामुळे नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. नाशिकमध्ये युती करण्याबाबत भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चर्चा सुरू आहे. समीर भुजबळ आणि मंत्री गिरीश महाजन यांच्यामध्ये नाशिकमध्ये युतीबाबत चर्चा झाली. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत नाशिकमध्ये दोघांमध्ये युती होणार का याकडेही सगळ्यांचं लक्ष लागलंय. चंदगड तालुक्यातील दौलत सहकारी साखर कारखान्यात प्रशासक आणि कामगारांमध्ये संघर्ष निर्माण झालाय. साखर कारखाना चालवणारे मानसिंगराव खोराटेंचा कारभार मनमानी असून कामगारांवर दबावाचं वर्तन करत असल्याचा आरोप केला. खोराटेंवर अटकेच्या कारवाईची मागणी कामगारांनी केली. उद्धव Thackeray आणि Raj Thackeray यांच्या राजकीय युती आणि जागावाटप चर्चेचा मुहूर्त ठरल्याची माहिती समोर येते. युती आणि जागावाटप चर्चा 11 नोव्हेंबर नंतर सुरू होणार असल्याची माहिती आहे. आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर Thackeray बंधूंमध्ये जागावाटप चर्चा सुरू होण्याची शक्यता आहे.
ठाण्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घराबाहेर मनसेकडून बॅनरबाजी करण्यात आली. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात मतदार यादीत बनावट आणि दुबार मतदारांची नोंद झाल्याचा आरोप यावेळी मनसेनं केला. एकनाथ शिंदे यांच्या शुभदीप निवासस्थानच्या परिसरात मनसेनं हे बॅनर लावलं. Mumbai त परप्रांतीय महापौर करण्याचा डाव असल्याचा आरोप मनसे नेते संदीप देशपांडेंनी केलाय. शेलारांच्या मतदारसंघात अनेक दुबार मतदार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. Mumbai त काँग्रेसनं एकला चलोरेचा नारा दिलाय. महापालिकेत काँग्रेस स्वबळावर लढणार आहे. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांनी घोषणा केली. मनसे एंट्रीच्या चर्चेमुळे स्वबळाची भाषा घोषणा केल्याचं समजतं आहे. Mumbai महापालिकेच्या निवडणुकीत आक्रमकतेनं उतरा असे निर्देश भाजप आणि संघाच्या बैठकीत पदाधिकाऱ्यांना देण्यात आले. विकास कामं जनतेपर्यंत पोहोचवा, मात्र त्यासोबत हिंदुत्वाचा मुद्दाही अधोरेखित करण्याचे निर्देश देण्यात आले. मुख्यमंत्री devendra fadnavis, Mumbai भाजप अध्यक्ष अमित साटम यांच्यासह संघाचे महत्त्वपूर्ण पदाधिकारी उपस्थित होते. भंडारा गोंदियामध्ये युती न झाल्यास काँग्रेस स्वबळावर लढेल असं सूचक वक्तव्य काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी केलंय. सर्वच पक्ष आपल्याला पद्धतीने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये तयारी करतायत, त्यामुळे जिथं जशी परिस्थिती असेल त्यानुसार हा निर्णय घेतला जाईल असं नाना पटोले म्हणाले. नाशिकमध्ये महाविकास आघाडीत मनसेची एंट्री झाली. मनसे आघाडी Mahavikas Aghadi नगर परिषदेची निवडणूक एकत्र लढणार आहे. मनसे आणि महाविकास आघाडीच्या संयुक्त पत्रकार परिषदेत ही मोठी घोषणा करण्यात आली आहे. राज्यात अजूनही मनसे महाविकास आघाडीसोबत आलेली नसताना हा मोठा निर्णय घेतल्याचं चित्र आहे. नाशिकमध्ये आगामी निवडणुका Mahavikas Aghadi आणि मनसे एकत्रित लढणार अशी घोषणा करण्यात आली होती. मात्र अवघ्या काही वेळातच ही युती काँग्रेसला मान्य नसल्याचं समोर आले. कारण नाशिकमध्ये मनसेसोबत जाण्याचा कुठलाही निर्णय घेतला नाही असं ट्विट काँग्रेस प्रवक्ते आणि नाशिक प्रभारी सचिन सावंत यांनी केलं. नवी Mumbai तील बेलापूरमधील तब्बल 57 मतदारांचा घर क्रमांक बेलापूर वॉर्ड ऑफिस असल्याचा धक्कादायक प्रकार मनसेने समोर आणला. कर्मचाऱ्यांना 57 मतदारांबाबत विचारणा केली, मात्र यातील कोणीही इथे राहत नसल्याचं उत्तर मिळालेलं आहे. हा घोळ अधिकाऱ्यांनी ठीक करावा, अन्यथा निवडणूक शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्याची संकल्पना राबवावी लागेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. साताऱ्यात दोन्ही राजेंचं मनोमिलन झालेलं आहे. मंत्री शिवेंद्रराजे भोसलेंनी मनोमिलनावर शिक्कामोर्तब केलंय. भाजपच्या कमळ चिन्हावरच दोन्ही राजे महापालिका निवडणूक लढवणार आहेत. साताऱ्यात भाजपकडून उमेदवारी मिळावी म्हणून इच्छुक उमेदवारांची मुलाखत घेण्यात आली. कोल्हापूरच्या चंदगड नगरपंचायतीसाठी नवी समीकरणं समोर आली. चंदगडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आले. मंत्री हसन मुश्रीफ यांच्या मध्यस्थीनं माजी आमदार राजेश पाटील आणि नंदाताई बाभुळकर एकत्र निवडणूक लढवणार आहेत. माथेरान नगरपालिकेवर यंदा निवडणुकीचा धुरळा पाहायला मिळणार आहे. भाजप आणि शिवसेना यंदा एकत्र लढणार असून यांच्या विरोधात शिवराष्ट्र पॅनलकडून उद्धव बाळासाहेब Thackeray यांची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी आमने सामने असणार आहे. तर दुसरीकडे पक्ष उमेदवारांनी देखील यंदाच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी कंबर कसली आहे. श्रीगोंदा नगर परिषद निवडणुकीत Mahayuti चं दोन गटात लढत होण्याची शक्यता आहे. भाजप विरुद्ध इतर पक्ष असा सामना रंगणार आहे. भाजप आमदार विक्रम पाचपुते यांनी देखील तसे संकेत दिले. तर श्रीगोंदा शहरात महाविकास आघाडीची ताकद कमी आहे, त्यामुळे Mahayuti तील गट एकमेकांविरोधात लढण्याची शक्यता आहे.
येवला नगर परिषद निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांनी अर्ज भरण्यासाठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनानं सर्व यंत्रणा सज्ज केल्या. अर्ज दाखल प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी आवश्यक ती सर्व तयारी पूर्ण करण्यात आली आहे. भिवंडी निजामपूर महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग आरक्षण सोडत कार्यक्रम उद्या सकाळी 11 वाजता जाहीर होणार आहे. मानसी भारतगडा विद्यालयात हा कार्यक्रम होणार आहे. हा आरक्षण सोडतीचं थेट प्रक्षेपण युट्यूबवरही होणार आहे. Mahayuti च्या समन्वय समितीची उद्या बैठक पार पडणार आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांच्या अध्यक्षतेखाली बैठक होणार आहे. उद्या दुपारी 2 वाजता बैठकीचं आयोजन करण्यात आलं असून आगामी निवडणुकांबाबत चर्चा होणार आहे. एमसीए अध्यक्षपदाच्या निवडणुकीतून भाजप आमदार प्रसाद लाड यांनी माघार घेतली. लाड यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि शरद पवार यांच्या बैठकीनंतर हा निर्णय घेण्यात आलाय. एमसीएच्या अध्यक्षपदी अजिंक्य नाईकांची निवड करण्यात आली आहे. नाईक यांची बिनविरोध निवड झालेली आहे. गावात रस्ते नाहीयेत आणि नागरिकांच्या हाताला काम नाही असं मत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केले. लोकांना गावात काम मिळत नाहीये, त्यामुळे ग्रामीण भागातून मोठं स्थलांतर झाल्याचंही गडकरी यांनी म्हटलेलं आहे. आगामी निवडणुकीत ओबीसींनाच मतदान करा असं आवाहन ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी केले. कुणाचेही पैसे घ्या पण मतदान ओबीसींनाच करा असं त्यांनी म्हटलंय. ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीतील घोडबंदर रोडवरील आनंदनगर या ठिकाणी असलेल्या स्वामी समर्थ मठाच्या विरोधात महापालिकेच्या वतीनं कारवाई करण्यात येणारी या मठावर कारवाई करू नये अशी मागणी करत भक्तांनी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनात घुसण्याचा प्रयत्न केला. मनसे नेते अविनाश जाधव आणि मनोज प्रधान यांनी आयुक्तांच्या दालनाबाहेर ठिय्या आंदोलन केलं. पुण्यातील महारवतनाच्या जमीन व्यवहारावरून परभणीत काँग्रेस आक्रमक झाली. जिल्हाधिकारी कार्यालयावर युवक काँग्रेसनं आंदोलन करत सरकारविरोधात घोषणाबाजी केली. या प्रकरणात ajit pawar आंनी राजीनामा द्यावा अशी मागणी आंदोलकांनी लावून धरली. अहिल्यानगरमध्ये दलित समाजानं आंदोलन केले. सोनई येथील संजय वैरागर या युवकाला मारहाण करणाऱ्या आरोपींना अटक करावी या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं. अनुसूचित जातीचे अ, ब, क, ड वर्गीकरणाची त्वरित घोषणा करावी अशी मागणीही आंदोलकांनी केली. रायगडच्या माणगाव तहसील कार्यालयावर शेतकरी संघटनेनं मोर्चा काढलाय. पावसामुळे भात शेतीचं मोठं नुकसान झालं होतं. सरसकट एकरी 50,000 नुकसान भरपाई देण्यात यावी, ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी आंदोलकांनी केली. यामध्ये मोठ्या संख्येनं शेतकरी सहभागी झाले. कोल्हापुरात ऊस दराच्या मुद्द्यावरून 11 संघटनांनी प्रादेशिक सहसंचालक कार्यालयावर धडक देत घोषणाबाजी केली. यावेळी पोलिसांनी आंदोलकांना अडवल्यामुळे आंदोलकांनी पोलिसांमध्ये धक्काबुक्की झाली. त्यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता. कोरेगाव पार्क येथील जमीन घोटाळा प्रकरणी पार्थ पवारांवर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी काँग्रेस आक्रमक झाली आहे. अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत तात्काळ पार्थ पवारांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. उपमुख्यमंत्री पदासह पालकमंत्री पदाचा राजीनामा देण्याची मागणी काँग्रेसकडून करण्यात आली आहे. कोपरगाव तालुक्यातील येसगावमध्ये शांताबाई निकोले महिलेवर बिबट्यानं हल्ला केला. महिलेच्या मृत्यूनंतर ग्रामस्थ आक्रमक झाले. संतप्त ग्रामस्थांनी अहिल्यानगर मनमाड महामार्ग रोखत संताप व्यक्त केला.
अहिल्यानगरच्या कोपरगाव तालुक्यात येसगाव शिवारात धक्कादायक घटना घडली. बिबट्याच्या हल्ल्यात आणखी एक महिलेचा मृत्यू झाला. महिलेच्या मृत्यूनंतर संतप्त ग्रामस्थांनी नगर मनमाड महामार्गावर रास्ता रोको केला. Mumbai त युवक काँग्रेसनं आंदोलन केलेले. फलटण महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी काँग्रेस आक्रमक झाली. डॉक्टर महिलेला न्याय द्या अशी मागणी आंदोलनादरम्यान करण्यात आली. कोल्हापूरच्या शाहू खासबाग कुस्तीच्या मैदानात पैलवानांनी आंदोलन केलं. मैदानाची प्रचंड दुरवस्था झाली असून याकडे प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करण्यात आला. यावेळी मैदानावर शाहू महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून महानगरपालिकेचा निषेध केला. Zee 24 तासनं उघड केलेल्या जमीन गैरव्यवहार प्रकरणात अपडेट समोर आले. अमेडिया कंपनीनं तहसीलदारांना पत्र लिहिलंय. अमेडिया कंपनीचं पत्र Zee 24 तासच्या हाती लागले. करारातच भाडेपट्टा रद्द करण्याची अट असल्याचं समोर आलेलं आहे. Zee 24 तासनं समोर आणलेल्या पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणात मोठी माहिती हाती आली आहे. आरोपी शीतल तेजवानीच्या घरातून कागदपत्र हस्तगत करण्यात आली आहेत. पुणे पोलिसांनी तेजवानीच्या बंद घरातून कागदपत्र ताब्यात घेतली आहेत. आरोपी शीतल तेजवानी देशातच असल्याची माहिती समोर आली आहे. Zee 24 तासनं समोर आलेल्या पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणावरून सामनाच्या अग्रलेखातून ajit pawar आणि पार्थ पवार यांना कानपिचके देण्यात आले. वारे पठ्ठ्या, पोरग बापावर गेलं म्हणत सामनातून निशाणा साधण्यात आलाय. सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानी यांनी धमकीचा फोन त्यांना आल्याची माहिती समोर आली. दमानींना अज्ञाताकडून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. अमेरिका दौऱ्यादरम्यान धमकीचा फोन आल्याची दमानी यांनी माहिती दिली. मुरबाड येथील भाजप आणि शिंदेच्या सेनेतील कार्यकर्त्यांनी Thackeray ंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला. उद्धव Thackeray ंच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. भाजपानं संभ्रम घोटाळा केला म्हणत उद्धव Thackeray ंनी भाजपवर जोरदार निशाणा साधला. नगर परिषद निवडणुकीच्या तोंडावर यवतमाळमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला आणि उद्धव Thackeray ंच्या शिवसेनेला धक्का बसला. माजी आरोग्य सभापती अरुणा गावंडे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray पक्षाचे कामगार नेते गणेश गावंडे यांनी शिवसेनेत प्रवेश केला. पालकमंत्री संजय राठोड यांचे उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. पालघरच्या बोईसर मतदारसंघात शिवसेनेत इन्कमिंग सुरू आहे. अनेक सरपंच, उपसरपंच यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. आमदार विलास तरे आणि जिल्हाप्रमुख वसंत चव्हाण यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. सोलापुरात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या शहराध्यक्षपदी महेश गादेकर यांची निवड करण्यात आली. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी राजीनामा देत राष्ट्रवादी ajit pawar पक्षात प्रवेश केला. त्यामुळे महेश गादेकर यांची शहराध्यक्षपदी निवड करण्यात आली. अहिल्यानगर इथं अजित पवारांच्या राष्ट्रवादीची निवडणुकीसंदर्भात आढावा बैठक पार पडली. मंत्री नरहरी झिरवाळ यांनी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. सर्व स्तरावर Mahayuti म्हणून लढायची चर्चा आहे, मात्र वरिष्ठ पातळीवर तसे आदेश दिलेले नाहीत असंही झिरवाळांनी म्हटलंय. रिक्षात बसलेल्या प्रवाशाची पिशवी मालकाला परत देत चालकानं प्रामाणिकपणा दाखवला. पिशवीमध्ये तब्बल 12 तोळे सोन्याचे दागिने होते. पोलिसांनी रिक्षा चालकाच्या प्रामाणिकपणतेचं कौतुक केलं. पोलीस ठाण्यात रिक्षा चालकाचा सत्कार करत आभार व्यक्त करण्यात आले. नाशिक जिल्हा परिषदेच्या नवीन इमारतीचं उद्घाटन होणार आहे. गुरुवारी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. त्यामुळे प्रशासनाकडून उद्घाटनाची तयारी सुरू आहे.
नाशिक ग्रामीण पोलीस दलात 262 पदांसाठी भरती केली जाणार आहे. 210 पोलीस शिपाई, 52 वाहन चालकांची भरती केली जाणार आहे. तर कारागृहात 118 शिपायांची भरती होणार आहे. त्यासाठी ऑनलाईन पद्धतीनं 30 नोव्हेंबरपर्यंत अर्ज करता येतील. पुणे महापालिकेनं मिळकत थकबारीदारांसाठी अभय योजना जाहीर केली आहे. दंडाच्या रकमेत 75% सूट दिली जाणार आहे. 15 नोव्हेंबर ते 15 जानेवारीपर्यंत ही योजना राबवली जाणार असल्याची माहिती महापालिका आयुक्त नवलकिशोर राम यांनी दिली. सातारा देवळाई परिसरातील बांधकाम परवानगी घेतलेल्या मालमत्ता धारकांसाठी महापालिकेनं दिलासादायक निर्णय घेतलाय. महापालिकेने या भागातील बांधकाम परवानगीचे दर कमी केले. आमदार रोडवरील अहिल्याबाई होळकर उद्यानात झालेल्या बैठकीत अधिकाऱ्यांनी याबाबत नागरिकांना माहिती दिली. पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात कार्तिकी यात्रेत वारकऱ्यांनी भरभरून दान दिले. तर 5 कोटी 18 लाखाचं दान विठ्ठल चरणी भक्तांनी अर्पण केले. Maharashtra तील अनेक भागात अतिवृष्टी आणि महापूर असतानाही यावेळी 1 कोटी 61 लाख रुपयांची वाढ झाली आहे. दादरच्या शिवाजी पार्क धूळमुक्त करण्यासाठी हालचाली सुरू झाल्यात. मैदानावरील मातीच्या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी महापालिका IIT तज्ज्ञ आणि रहिवाशांची समिती नेमली जाणार आहे. समिती पाहणी करून याबाबत योग्य तो निर्णय घेणार आहे. कल्याणमधील कुणबी समाज वारकरी संप्रदाय मंडळाकडून गोवेली ते आळंदी पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या दिंडी सोहळ्यात शेकडो वारकरी सहभागी झाले असून या पायी दिंडीचं आळंदीकडे प्रस्थान झालं. मोठ्या उत्साहात ज्ञानोबा तुकोबाचा जयघोष करत दिंडीचं आळंदीकडे प्रस्थान झालं. नाशिकमधील कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं नाशिकला 25,055 कोटी रुपये देण्याची घोषणा केली आहे. कुंभमेळ्यादरम्यान नाशिकहून घृष्णेश्वराच्या दर्शनासाठी भाविक येणार यासाठी संभाजीनगरलाही 9,633 कोटी देण्याचं नियोजन केलं जात आहे. बॉलिवूडमधील दिग्गज अभिनेते धर्मेंद्र यांची प्रकृती नाजूक असून त्यांच्यावर ब्रीच कँडी रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. काही दिवसांपासून धर्मेंद्र यांच्यावर उपचार सुरू आहेत. चंद्रपूरमध्ये वन विभाग व्याघ्र दर्शनाची सोय करणार आहे. 515 एकर परिसरात चंद्रपूर टायगर सफारी साकारली जाणार आहे. यामध्ये वन्यजीव शुश्रूषा केंद्रासह अमेरिकन आफ्रिकन सफारी उभारली जाणार आहे. सांगलीच्या विठा इथे एका 3 मजली इमारतीला भीषण आग लागली. या दुर्घटनेत एकाच कुटुंबातील चौघांचा होरपळून दुर्दैवी मृत्यू झाला. पती, पत्नी, मुलगी आणि नात अशा चौघांचा मृत्यू झाला. तळमजल्यावर असणाऱ्या फर्निचरच्या दुकानाला भीषण आग लागली. आगीमुळे ही दुर्घटना घडली. पुणे सोलापूर महामार्गावरील शेवाळेवाडी फाट्यावर डिझेल वाहतूक करणाऱ्या टँकरला भीषण आग लागली. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलानं घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण आणलं. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. भर रस्त्यात ट्रक पेटल्यानं वाहतूक कोंडी झाली होती. वाशिम शहरातील सिव्हिल लाईन परिसरात दुकानाला भीषण आग लागली. आगीत दुकानातील साहित्य जळून खाक झालं. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज आहे. अग्निशमन दलानं तातडीनं आग विझवली आहे. वसई सत्र न्यायालयात हजर करण्यासाठी आणलेल्या एका आरोपीनं पोलिसांच्या तावडीतून पलायन करण्याचा प्रयत्न केला. पोस्को कायद्यान्वये अटक करण्यात आलेला हा आरोपी टॉयलेटला जाण्याच्या बहाण्यानं पोलिसांना चकवा देत पळून गेला. या प्रकारामुळे काही वेळ खळबळ उडाली होती. अर्ध्या तासाच्या अथक प्रयत्नानंतर संबंधित आरोपीला पुन्हा अटक करण्यात आली.
नाशिकमध्ये पेट्रोल पंपावर तलवार नाचवत एकावर हल्ला करण्यात आला. फाटकी नोट घेतली नाही म्हणून पेट्रोल पंप कर्मचाऱ्यावर तलवार उगारण्यात आली. नाशिकच्या बोधले नगर परिसरातील धात्रक पेट्रोल पंपावरील ही घटना आहे. पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्या. नाशिकच्या बेथेल नगरमध्ये सराईत गुन्हेगार हर्षद पाटणकरवर राहुल पवारच्या टोळीनं हल्ला केला. पोलिसांनी या टोळीचा म्होरक्या राहुल पवारला अटक केली. तसंच त्याच्या टोळीतील 5 जणांनाही अटक करण्यात आली आहे. लातूर शहरात वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या रिक्षा चालकावर पोलिसांनी कारवाई केली. बेशिस्त पार्किंग, अतिवेग आणि धोकादायक पद्धतीनं प्रवासी वाहतूक करणाऱ्या 153 रिक्षांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. पुण्यातील पानशेतच्या ओसाडेमध्ये गावठी दारूच्या हातभट्टीवर वेल्हे पोलिसांनी कारवाई केली. वेल्हे पोलिसांनी धाड टाकून ही बेकायदेशीर गावठी दारूची हातभट्टी उद्ध्वस्त केली. या प्रकरणी एका आरोपीला अटक करण्यात आली. या कारवाईत 24 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
Maharashtra SuperFast.
Zee 24 Taas.